येत्या काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलं असतानाच कळवा, मुंब्रा आणि दिवा या भागामध्ये गेल्या तीन वर्षात झालेल्या विकास कामांमध्ये अपहार झाल्याचा संशय राष्ट्रवादीचे नेते आणि स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केला आहे. एकाच विकास कामावर दोनदा खर्च झाल्याचा आरोप करत या कामांच्या चौकशीसाठी त्रयस्थ संस्थेमार्फत लेखापरीक्षण करावं अशी मागणी करत यासंबंधीचं पत्र त्यांनी पालिका आयुक्तांना दिल्यानं खळबळ उडाली आहे. राज्यातील सत्तांतरणाचा केंद्रबिंदू असलेल्या ठाणे जिल्ह्यातील राजकीय घडामोडींवर सर्वांचंच लक्ष लागलं असतं. या जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांना सातत्यानं कोंडीत पकडण्याचे प्रयत्न सत्ताधारी पक्षाकडून केले जात आहेत. सत्तेत सामील झालेल्या अजित पवार गटाकडूनही आव्हाड यांच्यावर टीका केली जाते. तसंच अजित पवार गटानं कळवा आणि मुंब्रा भागावर लक्ष केंद्रित करत आव्हाड यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. मुख्यमंत्री पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात हा परिसर येतो. आव्हाड आणि शिंदे यांचे फारसं जमत नसून हे दोन्ही नेते एकमेकांविरोधात शहकाटशहाचे राजकारण करताना दिसून येतात. राज्यातील सत्ता बदलानंतर राज्य शासनानं दिलेल्या निधीतून ठाणे महापालिकेनं कळवा, मुंब्रा आणि दिवा भागात विविध विकास कामं केली असून या कामांमध्ये अपहार झाल्याचा संशय जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केल्यानं खळबळ उडाली आहे.
कोण दावा बिवा करत नाही हो, जनतेला माहिती आहे कोण काम करत. त्याला काय अधिक बोलण्याचं काम नाही.
आणि श्रेयवादाची लढाई बरेच.
नाही, छे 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 छे, ज्याला श्रेय घ्यायचं मुंबऱ्यातल्या कामाचं त्याला घेऊ द्या. मुंबऱ्याच्या जनतेला माहिती आहे काम कोण करतं.
तर चौपाटीचं काम आहे, चांगल्या पद्धतीचं काम केलेलं गेलेलं आहे. कधीपर्यंत ते?